हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर आज मी थोडी बाहेर जाते. बाहेर म्हणण्यापेक्षा मी सांगते तुम्हाला की मी इथून रूम शिफ्ट करण्याचा विचार करतोय आम्ही. तर त्याचं कारण असं की माझे मिस्टर जॉबला मुंबईला जातात आणि त्यांना खूप जास्त ट्रॅव्हलिंग पडतं. म्हणजे अंबरनाथवरून त्यांना दादर, दादरवरून लोअर परेल अशी त्यांना लोअर परेलला जावं लागतं त्यांना कामाला. त्याच्यासाठी खूप लांब पडते त्यांना. मग म्हणून म्हटलं की रूम जरा शिफ्ट करू, जरा पुढे जाऊयात कुठेतरी, म्हणजेच की डोंबिवली, दिवा वगैरे ह्या साईडला. तर दिवा मला जास्त आवडत नाही खरं सांगू तर, पण काय करणार, त्यांना होतोय त्रास, त्याच्यामुळे त्यांच्या त्रासाचा पण विचार केला पाहिजे ना. त्यांना खूप जास्त लेट होतं यायला जायला कामाला, जायला दोन तास यायला दोन तास असं त्यांचं ट्रॅव्हलिंग होतं. मग त्याच्यामुळे असं झालं आहे की रूम शिफ्ट करणंच योग्य राहील आम्हाला आत्ता, म्हणून आता रूम शिफ्ट करण्याचा विचार करतोय. आणि अंबरनाथ स्टेशनपासून आम्ही जिथे राहतोय ते डिस्टन्ससुद्धा इतकं लांब आहे की गाडीनेच, बाईकने यायचं जरी झालं तरीसुद्धा दहा ते पंधरा मिनटं लागतात हार्डली. म्हणून मग असं झालं आहे की नको. आणि त्यांचा येण्याचा टायमिंग असा फिक्स नाही आहे, ते कधीही येतात घरी, म्हणजे रात्रीचे बारा किंवा एक असं. म्हणून मग म्हटलं शिफ्ट केलेलंच योग्य राहील. म्हणून बघूया आता कसं कसं काय होतं ते, कुठे घेणार, काय करणार आहेत, कुठे रूम बघतोय, कुठे भेटते, हे मी तुम्हाला सगळं दाखवते पुढे. बघूयाच काय होतंय का, भेटते का चांगली रूम, कारण की मी कुठल्या पण जागेमध्ये ॲडजस्ट होत नाही असं झालं आहे माझं, कारण सवयच नाही आहे छोट्या छोट्या रूममध्ये राहण्याची पहिल्यापासून. आम्हाला ॲक्च्युअलमध्ये ते मला म्हणत होते मुंबईलाच जाऊया, पण मुंबईला छोट्या छोट्या रूममध्ये शिफ्ट होणं म्हणजे मला तरी ॲडजस्ट होणार नाही, कारण पहिल्यापासून सवयच नाही आहे ना त्या गोष्टीची. म्हणून असं झालं आहे की म्हणून म्हटलं की दिवा वगैरे इकडे बघूया. आणि ठाण्याला बघायचा विचार चाललेला माझा, माझी मावशी राहायची तिथे, पण तिथे खूपच छोट्या रूम आहेत आणि भाडंसुद्धा इतकं आहे तिथे, आणि रूमसुद्धा खूप छोट्या आहेत, आणि माझं सामान एवढं जास्त आहे की एवढ्या छोट्या रूममध्ये ते ॲडजस्टसुद्धा होणार नाही आहे. म्हणून मी म्हटलं की नकोच, आपण बघूया दिव्याला वगैरे कुठे भेटली तर. डोंबिवलीला पण चालली असती, पण आता बघूच कुठे भेटते ती, मग मी तुम्हाला सांगेनच तसं. तर चला बाय, बघूयात आता. स्वामींना म्हणते रूम भेटू देत पटकन आणि मला मनासारखी हवी तशीच भेटू देत. तर हे बघा, आम्ही दिव्याला आलोत आणि दिव्याला इतकं जास्त गरम होत होतं की बापरे, अगदी घामाच्या लाटा येत होत्या, इतकं खूप जास्त गरम होत होतं. दोन बिल्डिंगमध्ये आम्ही बघितलं, विचारून ठेवलं रूमसाठी, तर ते म्हटले उद्या सांगतो म्हणून असेल तर. पण मला तरी असं वाटलं की बापरे, खूप जास्त गरम होत होतं की म अक्षरशः असा घामाच्या लाटा निघत होत्या. आणि आम्ही तर जास्तीत जास्त रिक्षातूनच फिरलो तरीसुद्धा जास्त गरम होत होतं.
तर बघा, आणि मग नंतर तिथून आल्याच्या नंतर ह्यांना समजलं की मी आता खूप जास्त थकले, तर मग ह्यांनी असा प्लॅन केला की चला आता बाहेरूनच जेवून जाऊयात, म्हणून हे फॅमिली रेस्टॉरंट तिथे होतं, मग तिथे ते घेऊन गेले आणि मग जेवलो तिथे. आणि मग देवांशचा आनंद तर बापरे काही गगनातच मावत नव्हता. तर तो खूप जास्त खुश होता आणि तो तुम्हाला बोलत होता की बघा मी कसा खुश आहे, तुम्हाला सांगा मी कसा दिसतोय आज खुश, असं तो बोलत होता. पण त्याचा आवाज काही जास्त रेकॉर्ड झाला नाही कारण तो खूप स्लो बोलत होता, म्हणून मग मी तो कटच केला आवाज. मग डायरेक्ट आम्ही इथून गेलो फालुदा खाण्यासाठी. ते सुद्धा माझ्यासाठी एक सरप्राईजच होतं, कारण त्यांनी मला काहीच सांगितलं नव्हतं आणि डायरेक्ट नेऊन फालुदावाल्याच्या इथे गाडी उभी केली. आणि हा फालुदा माझा सगळ्यात फेवरेट फालुदा आहे. मुंबईमध्ये एक फालुद्याचं खूप मोठं शॉप आहे आणि ते खूप फेमस पण आहे. तिथला फालुदा मी खाल्ला तर मला तिथलासुद्धा फालुदा आवडला नाही. मी त्या शॉपचं नाव इथे घेणार नाही आहे कारण हे सोशल मीडिया आहे. हा फालुदा जगात भारी असा मला तरी वाटतो, कारण मला खूप जास्त आवडतो प्रचंड प्रमाणामध्ये. तर मग तो किती का महागडा फालुदा असे ना, पण मला अजिबात आवडत नाही. पण ह्या फालुदाची चव कशालाच नाही. तर असा गेला आजचा आमचा दिवस. तर छानही गेला, गरमीतही गेला, कंटाळवाणाही गेला, पण शेवट अगदी गोड झाला म्हणता येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. तर चला बाय.